छोटासा एकदम हार्ट शेपचा केक आणलेला आहे. आम्हाला रेड कलर नाही मिळाला, आम्ही म्हणून जो होता अवेलेबल तो घेऊन आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळ सकाळचे सात वाजलेले आहे आणि मी तर सकाळीच उठली होती, पण आज परीच्या स्कूलमध्ये कार्निवल फेस्टिवल आहे, तर त्यासाठी मनोजला आणि मला स्वतः जायचं आहे. आणि दरवेळेस काही ना काही बनवून घेऊन जायचं असतं पॅरेंट्सने, तर तुझं नाही बाबा.
आणि मी
तर मी ब्रेड भजी घेऊन जात आहे. मागच्या वेळेस पफ वगैरे घेऊन गेले होते आणि प्राईस वगैरे पण असं घेऊन नाही जाऊ शकत, कारण की असं ते काय प्लेट्स वगैरे असं काही नसतं, म्हणजे प्रत्येकाला असं खाता यावं अशा पद्धतीने फूड बनवून घेऊन जायचं असतं. तर मी ब्रेड भजी बनवते आणि एकदम स्क्वेअरमध्ये त्याला कट करत आहे, जेणेकरून मग प्रत्येकाला एक एक पीस असा किंवा असे पीसेस घेऊन खाता येईल. आणि परी पण छान तयार झालेली आहे, छान दिसते बाबू. आणि तिने हां आणि तिला इयरिंग्स आणले होते ना, तर तिने इयरिंग्स घातले आणि हा मरमेडचा तिने ड्रेस घातलेला आहे.
आणि हिने मोठे इयरिंग्स घातले.
पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते. आणि आजच्या दिवसासाठी ती खूप एक्सायटेड होती, तर म्हटलं अगोदर तू तुझं आवरून घे, नंतर मग मी दाखवते. बेलाचं पण साईड बाय साईड आवरणं चाललं आहे. तिचा आता ब्रेकफास्ट चालू आहे, तो ते झाल्यानंतर मग तिला स्कूलला सुद्धा सोडायला जायचं आहे. तर चला पटकन मी हे ब्रेड भजी बनवून घेते, तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा, असं आहे ना, स्क्वेअरमध्ये मी कट करते. भरपूर अशी कोथिंबीर, ओवा, जिरे टाकलेले आहे, थोडंसं वेगळं. माझं आवरून झालं जस्ट, फक्त इयरिंग्स घालायचे राहिलेले आहेत आणि सगळं पॅक झालेलं आहे, म्हणजे डब्यामध्ये ते सगळं घेतलेलं आहे मी. परी पण तयार झाली, ती पण रेडी झालेली आहे, जॅकेट वगैरे घातलेलं आहे. निघतो आम्ही. आता वाजलेले आहे आठला पाच कमी, सव्वा आठपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. वीस मिनटं आहे अजून. तर चला आता मी निघतो आणि जाता जाता बोलते तुमच्यासोबत. आज फ्रायडे आहे आणि आज स्कूलमध्ये शेवटचा दिवस आहे. पुढचा जो वीक आहे तर सर्वांना सुट्टी आहे, कार्निवलची सुट्टी आहे सर्वांना. आणि तुम्हाला माहिती आहे इथे फेब्रुवारीमध्ये पण सुट्टी असते, एप्रिलमध्ये पण सुट्टी असते. त्याच्यानंतर मग जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे तीन महिन्या तीन जे महिने आहे ते उन्हाळ्याच्या सुट्टीचे असतात, त्यात समर हॉलिडे असते, राईट.
समर हॉलिडे.
आता हळूहळू सुट्टीला सुरुवात होणार आहे. आणि बेला तर बे परीला तर स्कूलला जायला खूप आवडतं, पण परी बेला तर सकाळी सकाळीच विचारत असते का आज लास्ट डे आहे का, मग नेक्स्ट वीकला सुट्टी आहे का, तर ते एकदम खुश होऊन जाते, बाबा स्कूलला जायची गरज पडणार नाही आणि घरात मस्त आराम करू. ॲक्च्युली जी टू टाइम स्कूल आहे ना तेव्हा तिला ना जास्त कंटाळा येतो. वन टाइम स्कूल असते का खुश असते ती. पण जाऊ द्या, मे बी नेक्स्ट इयर म्हणजे आता सप्टेंबरपासून परीच्या स्कूलला ती जाणार, दोघी सोबत जाणार सोबत येणार, तर मग तिला काही बोर होणार नाही.
मग मी ग्रेड फोर ला जाणार, बेला ग्रेड वन ला जाणार.
हां, तर बेला फर्स्टला जाणार आणि परी फोर्थला जाणार.
तर आमच्यासाठी पण ती चांगली गोष्ट आहे. तोपर्यंत मी कार शिकून घेणार आणि लवकरच कार घेऊ आपण असं. अर्धा तास झाला मी आले आणि ब्रेकफास्टमध्ये मग परत मी ब्रेड पकोडे बनवले होते छोटे छोटे साईजचे आणि परत मग चहा बनवला. आणि सकाळी जे बनवलं होतं मी ते तुम्हाला दाखवलं. परीच्या स्कूलमध्ये घेऊन जायचं होतं आणि परीचा रिझल्ट इतका मस्त आलेला आहे आणि सगळ्या याच्यामध्ये तिला फाय फाय स्टार मिळालेले आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या सब्जेक्टमध्ये ते. आणि इतके हॅपी होती परी, कारण की तिला तिने प्रॉमिस केलं होतं मला का मम्मी यावेळेस मी खूप छान स्टार घेऊन येणार आहे आणि तिने मला प्रॉमिस पण दिलं होतं. तर सकाळी टीचरने ॲप्रिशिएट केलं तिला आणि मला म्हणते मम्मा तू हॅप्पी आहे का? तर म्हटलं हो हॅप्पी आहे. आणि तिच तिच्या चेहऱ्यावर तो आनंद, तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना तो बघण्यासारखा होता ॲक्च्युली. आणि तुम्हाला माहिती आहे ना ती खूप खूप अशी अभ्यासू मुलगी आहे. तिला असं कोणतं पण काम कर क-, करत असली ना कोणतं पण काम त्याच्यामध्ये एकदम फोकस असते ती. म्हणजे पेंटिंग करण्याच्या बाब बाबतीत असो, आता पियानो वाजवते त्याच्या बाबतीत असो, परत बॅडमिंटनचा क्लासला जाते त्याच्या बाबतीत असो, इवन स्कूलची जी स्टडी असते त्याच्या बाबतीत ती एकदम फोकस असते. तिला जे एक पर्टिक्युलर जे काम आहे ना त्या त्या वेळेला तिचं ते तिला ते करायला आवडतं आणि तिची ती मेहनत बघून मला खरंच खूप छान वाटतं. आणि वेळोवेळी आपण आपल्या मुलांना ॲप्रिशिएट केलंच पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, कारण की त्यांना असं वाटतं अरे आपलं एवढं कौतुक होत आहे तर ते तेवढंच त्यांना त्या गोष्टी करायला एनर्जी मिळते, अजून उत्साह वाढतो. म्हणून मी परिबेलाचं नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये कौतुक करत असते, व्हिडिओमध्ये नाही पण असं नॉर्मली त्या घरात ज्या गोष्टी करत असतील ना त्या त्याला मी नेहमी ॲप्रिशिएट करते. अरे वा किती छान केलं तू परी, किती छान आलं तू, मला माहिती याच्यापेक्षा तू अजून छान करशील. मी नेहमी परिबेलाच्या बाबतीत ना या गोष्टी करत असते, जेणेकरून काय होतं मुलांना एकतर चांगलं वाटतं, आपलं कौतुक होत आहे. त्याच्यानंतर मग कोणतं पण त्यांनी काम करायला घेतलं ना त्यांना असं वाटतं त्यांना असं वाटतं अरे आपण हे काम केलं तर मम्मी आपलं किती कौतुक करणार नेहमी. तर मग त्या गोष्टी मुलांना आहे ना खूप आवडतात. प्रत्येक गोष्टीमध्ये नाही जमलं तर हो नेक्स्ट टाइम तू मस्त करणार. मी हे नेहमी लक्षात ठेवते आणि वेळोवेळी त्यांचं कौतुक करते, ॲप्रिशिएट करत असते. तेवढं आपल्याला पण बरं वाटतं आणि मुलांना तर अजून चांगलं वाटतं. तर तेवढी मी काळजी घेत असते आणि वेळोवेळी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतसुद्धा असेल, कारण की आत्ताची जी जनरेशन आहे ना थोडीशी वेगळी आहे. आप आपली जी नाईन्टीजची जी किड किड्स आहेत तेव्हा वेगळं होतं, आत्ताची जनरेशन आहे ती वेगळी आहे. तर त्यांच्या विचाराने आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर चला आता मी काय करते, थोडंफार आवरून घेते. ब्रेकफास्ट तर झालेला आहे, आवरायचा आहे, तर म्हटलं थोडंसं पंधरा वीस मिनटं बसते आणि व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते, तुमच्याशी सुद्धा बोलते. आणि आज आज आहे व्हॅलेंटाईन्स डे, तर तुम्हा सर्वांना व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमचं असं काही खूप प्लॅनिंग नाही आहे व्हॅलेंटाईन्स डे असं स्पेशल काय सेलिब्रेट करायचं.
किंवा आम्हाला असं वाटतं रोजचा जो दिवस आहे तो व्हॅलेंटाईन डे सारखा सेलिब्रेट केला पाहिजे. असा पर्टिक्युलर डे आहे माहिती आहे, भरपूर जण तो दिवस स्पेशल बनवण्याचा प्रयत्न करतात, पण आमचं असं काही नाही. आम्हाला असं वाटतं रोजचा दिवस आहे तो व्हॅलेंटाईन डे सारखाच आपण सेलिब्रेट करू. पण आज सच असा काही प्लॅन नाही आहे, बघूया पॉसिबल झालं तर मग शेअर करेल, नाही तर मग घरातच छान काहीतरी बनवणार. पण मनोजसाठी मी एक गिफ्ट आणलेलं आहे, पण ते जे गिफ्ट आहे ते मी काल गेले होते. काल मी जो रेड कलरचा टॉप घातला होता ना, तर मग मला बाहेर जायचं होतं, तर मी बाहेर जाऊन मी ते गिफ्ट घेऊन आले होते. कारण की परवा मी जेव्हा गेले होते एकटी तेव्हा मला पॉसिबल झालं नाही आणि काय घ्यायचं ते पण समजत नव्हतं मला. त्याच्यानंतर मग मी जेव्हा व्हिडिओला सुरुवात केली होती काल सकाळीच, जेव्हा मी भडंग बनवलेला व्हिडिओ आहे, तर मग पटकन स्वयंपाक झाला ना, तर मग मी पटकन बाहेर गेले आणि म्हटलं काय आवडणार, तर मला जे वाटलं ते मी घेऊन आले. ते थोडा वेळात देणार मी मनोजला, त्यांना माहिती नाही आहे काय आणलेलं आहे मी. तर चला आता बघूया कसा दिवस जातो आजचा आणि शेअर करते तुमच्यासोबत. साडेबारा झालेले आहेत आणि मनोजसाठी मी हे गिफ्ट घेतलं होतं. गेस्टचा परफ्यूम आहे आणि काल माझी मैत्रीण आली होती ना, तर तिच्यासोबतच गेले होते. तुम्हाला म्हटलं ना मी गेले होते गिफ्ट आणायला, माझी मैत्रीण आणि मी गेले होते शॉपमध्ये. तर तिने काही वेगळ्या वस्तू घेतल्या, मी वेगळ्या वस्तू घेतल्या. तर आता हे मनोजला मी देणार आहे त्यांचं गिफ्ट, त्यांना माहिती नाही आहे आता, तर त्यांचं काही रिव्ह्यू वगैरे मी काही दाखवणार नाही आहे. हे जसं असं काही खूप हे नाही आहे, पण मला असं वाटतं जस्ट आता व्हॅलेंटाईन डे आहे आणि खूप महिने झाले त्यांच्यासाठी असं मी काही स्पेशल घेतलं नव्हतं, तर म्हणून मग मी विचार केला का व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आपण हा परफ्यूम देऊ, नाही तर मी जास्त घेत असते त्यांच्याकडनं. चला तर हे गिफ्ट होतं, हे दाखवायचं होतं. आणि तसंच त्यांनी इतकं छान रॅप करून दिलं ना वरती. मनोजने ओपन केलं गिफ्ट, आवडलं?
खूप मस्त आहे. अजून तर काही ट्राय नाही केलेलं आहे किंवा मला माहिती पण नाही त्याचा फ्रेग्रन्स कसा असेल, पण तू घेतलाय म्हणजे चांगलाच असेल.
हां हां हां.
अं, पण thank you so much.
हम्म.
मागच्या वेळी कोमलने गिफ्ट घेतलं होतं, मला काय घेतलं होतं तिने, म्हणून मग यावेळी ते फिट फा फिटम फाट झालेली आहे आमची. मी काय घेणार नाही यावेळी पण पण बघूया काहीतरी संध्याकाळी प्लॅन करू आपण.
चालेल काय. हां.
कोमलच्या डोक्यामध्ये आहे की काहीतरी रेस्टॉरंट्स वगैरे मध्ये जाऊ आपण, पण बघूया कसं पॉसिबल होतं.
हम्म.
आणि आज सर्वीकडे गर्दी पण असेल.
हम्म.
बेला पण आली आता.
हो ना, तर थोडा वेळ जेवण करायला बसू.
हं, मला एक वाजता मीटिंग आता, तोपर्यंत होऊन जाईल.
सिम्पल जेवण आहे, मीटिंग असं झालं. हो, दहा मिनिटात होऊन जाईल खिचडी.
Perfume.
हो, मस्त.
हम्म, Bela, happy Valentine's day.
Happy Valentine Day.
<laughs>
Happy Valentine Day perfume.
आणि मसाला मसाला खिचडी बनवलेली आहे आणि सोबत बुंदी रायता. काय समजतच नव्हतं काय बनवू काय बनवू. बघू संध्याकाळचं संध्याकाळी बघता येईल, पण आता मला हेच बनवावं असं वाटलं म्हणून बनवलं पटकन. चला आता थोडा वेळ जेवण करतो, एक वाजता मीटिंग आहे, दहा मिनिटात खिचडी होईल, त्यांचं पण जेवण झालं पाहिजे. <laughs>
चला ओपनच करतो. हां, तू कर.
काय का
Valentine Day.
हम्म. मी बघू.
<laughs>
बरं, तुला बघायचं.
हा फ्रेग्रन्स खूप छान आहे ॲक्च्युली,
एकदम मस्त, भारी.
छान आहे ना. चला, सकाळी बोलून झालं, म्हणजे जेवण वगैरे झालं होतं. त्यानंतर मग मी घरातच घरातलं जे आहे ते आवरत होते आणि आरामच करत होते. आणि संध्याकाळी मनोजने सांगितलं आपण काहीतरी ना स्पेशल बनवूया. आणि आम्हाला बाहेर जायचं होतं, पण नंतर प्लॅन कॅन्सल झाला, कारण की आज व्हॅलेंटाईन्स डे असल्यामुळे कसं पूर्ण जे रेस्टॉरंट्स आहे ते सगळे फुल आहेत. आज आज म्हणजे रिझर्वेशन नाहीच आहे आणि तुम्ही विदाऊट रिझर्वेशन गेलं तर मग अजिबातच तिथे टेबल वगैरे मिळणार नाही. त्यापेक्षा मनोजने सांगितलं कोमल आपण घरातच एकदम साध्या पद्धतीने सेलिब्रेट करूया आणि असं नाही का नेसेसरी नाही आहे का तुम्ही रेड कपडेच घातले पाहिजे. तर काय वस्तू आणलेल्या आहेत, आम्ही काय काय बनवणार आहोत ते तुम्हाला अगोदर सांगते. आम्ही बनवणार आहोत, थांबा मी अगोदर वस्तू आणलेल्या आहे. मनोज गेले होते बाहेर, त्यांचं ऑफिसचं काम संपलं आणि नंतर वस्तू आणायला गेले होते ते. तर काय काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते. आम्ही बनवणार आहोत चीजी टॉर्टिला. इथे हॅलोपनोस पण मनोज घेऊन आलेले आहेत. इथे आहे मोझरेला चीज, त्यानंतर इथे अवाकाडो आणलेला आहे. आम्हाला गुकोमोले बनवायचं आहे आणि कोणी ग्वाकामोले म्हणतं, कोणी गोकोमोले म्हणतं, तर चुकू शकतं माझं प्रोनाऊन्सिएशन. आणि इथे आहे पोटॅटो वेजेस. तर काय बनवणार आहोत आपण, गार्लिक ब्रेड पण अजून बनवणार आहोत. तर मनोज ते गार्लिक थोडंसं मेल्ट करताय, तर तोपर्यंत मी काय करते, हा जो ब्रेड आहे तर याचे पीसेस कट करून घेते. मी जसं पिझ्झा हटमध्ये गार्लिक ब्रेड मिळतो सेम तसाच आम्ही घरात बनवतो. स्पेशली स्पेशली मनोजची ती स्पेशालिटी आहे. तर ते गार्लिक ब्रेड खूप भारी बनवतात, खूप भारी. तर आता मी त्यांना हेल्प करते आणि ते पण मला हेल्प करते. आम्ही दोघं मिळून आता हे बनवणार आहोत. आणि नेहमी भाजी पोळी सगळं आपण खातच असतो, पण आज थोड्या वेगळ्या डिशेस बनवूया. आणि हो, परिबेल्याला आता नेक्स्ट वीक सुट्टी आहे कार्निवलची, तर आता मस्त त्यांची धमाल असणार आहे, आराम करणार आहे ते. आणि त्यासोबतच मग सकाळी उठायची जी घाई घाई गडबड आहे ती नसणार आहे माझी. चला चला आता आम्ही मिळून डिशेस बनवतो. आणि हे आता मी कट करून घेते. जसा गार्लिक ब्रेड मिळतो ना, हे बेला
Yeah.
हम्म, वाकडे करा.
हे बघा, अशा शेपमध्ये कट करते मी. परी, तुला हा क्रिस्पी ब्रेड पाहिजे ना? हे बघ हा.
Thank you.
का तर इथे गार्लिक ब्रेड बनवत आहे आणि मनोजने काय केलं, गार्लिक मेल्ट केलं, नंतर त्यामध्ये तूप ॲड केलं आणि त्याच्यामध्ये काय अजून ॲड केलं, ओरेगानो ॲड केलं.
ओरेगानो.
आणि याच्यामध्ये नॉर्मली बटर यूज होतं, पण आपण तूप ॲड केलेलं आहे, त्याचा फ्लेवर पण खूप छान लागतो ना.
हां, तुम्हाला जर तूप यूज करायचं तुम्ही तूप यूज करा किंवा बटर, आणि तेल असेल तर तेल पण यूज करू शकता, जे पण बरोबर वाटेल ते.
हम्म. हां, ते तर.
कोणी कोणी ते ऑलिव्ह ऑइल पण यूज करतं.
हम्म.
तर हे आपण लावून घेऊ सगळे.
असं हम्म. आता आपल्याला चीजी नाचोस बनवायचे आहे. तर या ट्रेमध्ये मी आता बटर पेपर असा ठेवलेला आहे खाली, हे बघा. आणि आज हे ना नाचोस आहे ना, ते आपल्याला ठेवायचे आहे. आणि याच याच्यावर आपल्याला चीज पण स्प्रेड करायचं आहे.
आपले हे ब्रेड रेडी आहे.
हम्म.
आता आपल्याला ओव्हनमध्ये ठेवायचं आहे, पंधरा मिनटं ठेवूया.
हम्म.
ऑलरेडी प्री हीट झालं होतं, परत आपण थोडं वाढून घेऊया.
हम्म. पंधरा मिनटं ना?
हो.
थांब एक मिनटं म्हणून. तर इथे लेअरवर लेअर मी लावलेले आहे नाचोस. आणि आता यावर आपल्याला हे जे मॉझरेला चीज आहे हे स्प्रेड करायचं आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त केलं तरी चालेल, पण मी थोडं मीडियम ठेवणार आहे. खूप असं अति चीजी चीजी पण नको, बरोबर ना? आणि चारी बाजूनी स्प्रेड करते, नाही तर मध्येच केलं ना तर ते मध्येच जमा होऊन जातं, तसं नाही आवडत मला. आणि पार्टी जर करत असलो घरी, कोणाला आपल्याला घरी बोलवायचं असेल तर स्टार्टर म्हणून हे पण एक खूप चांगली डिश आहे. हे बघा, इनफ आहे ना? इनफ
मी थोडं टाकू अजून.
बघा, ओके ओके.
ठीक.
आणि त्यानंतर हे हॅलोपेनोज आहे, ते एकदम असे कट करून घेतलेले आहे बारीक बारीक.
हे तिखट आहे वाटतं.
हो, म्हणूनच एकच केलं. आम्हाला आवडतात, खूप आवडतात आम्हाला. आम्ही तर पिझ्झावर पण सांगतो त्यांना एक्स्ट्रा ॲड करा म्हणून.
आणि हे पण आपण किती दहा मिनिटासाठी पाच मिनिटासाठी किती लावणार आहोत?
पहिले लावून घेऊ, पाच मिनटं बघूया.
हम्म. हे बघा.
आपण हे फर्स्ट टाइम करतोय ना घरी हे असं चीज.
काय चीजीवालं नाही बनवलं होतं आपण या अगोदर पण एकदा, पण ते मायक्रोवेव्ह मध्ये बनवलं होतं आपण दीड वर्षापूर्वी.
अच्छा,
ते एका प्लेटमध्येच मी नाचोस ठेवले होते, त्याच्यावर चीज आहे. आपल्या युट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ.
ओके, ठीक.
बघा हे रेडी आहे, हे पण होत आहे. आता आपल्याला पॉटॅटो वेजेस सुद्धा ठेवायचं आहे याच्यावर, म्हणजे एका मागो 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 जर हे डिश झालं ना तर चांगलं आहे. हे ऑलरेडी याच्यावर मसाला आहे. परिबेला आज एकदम खुश. यामध्ये थोडासा ना अनियनचा, थोडासा असा लसणाचा आणि थोडासा असा
हम्म. ते पार्सले वगैरे काय.
पासल्याचा थोडासा, हां थोडासा फ्लेवर आहे. असं लेअरमध्ये ठेवून देते मी पटकन. थोडंसं आता आपण प्रेझेंटेशन करू. हे किती छान असं अरेंज केलं. आता ते गार्लिक ब्रेड पण होईल थोड्या वेळात. आणि इथे केचप आपण ॲड करणार आहोत. आणि इतकं मस्त झालं ना.
मम्मी, ते केचप ऍड केलं करू का?
नाही मी करते बाबू, थांब, ते निघणार नाही ना बाबू, मी करते ना, ते प्रेस करावं लागेल आणि ते उडतं बाबू चारी बाजूने. थांब.
ठीक आहे.
असं केलं ना उडतं, मग हळूच करावं लागतं ते. रेडी. तर झालेले आहे आता आपले गार्लिक ब्रेड.
पहिली डिश रेडी आहे बघा. एंड तर पहिले ऑफ करूया आणि
वा हळू.
हे बघा,
हे बघा एकदम बाहेर मिळतं ना तसंच आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल.
मस्त झालं एकदम.
याच्यामध्ये चीजी फ्लेवर पण असतो, पण नाही आवडत आम्हाला ते.
हं, ठीक आहे, आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ बोलमध्ये आणि त्यानंतर मग मला पोटॅटो वेजेस का?
हो हो चालेल. हो पोटॅटो वेजेस ठेवा. हां
ठीक आहे, इथे ठेवतो.
हो. पोटॅटो वेजेस सुद्धा इथे बेक झालेले आहेत, गरम आहे. गार्लिक ब्रेड तर तुम्हाला दाखवले. आणि इथे आहे मस्त चीजी नाचोस. आणि हो, काही लोकांना वाटलं एवढंसंच बनवलं तर आम्ही हे खाऊ, आम्हाला वाटलं कमी आहे तर त्यानंतर आम्ही परत बेक करू, जास्तीच आणून ठेवलं, पण जास्तीचं बनवून ठेवलं ना तर ते वेस्ट जाईल, म्हणून आता आम्ही हे मस्त एन्जॉय करणार आहोत. तुम्ही सुद्धा या जेवण करायला. आणि हे कसं वाटलं पूर्ण प्रिपरेशन वगैरे तर नक्की सांगा. आणि चला आता
मम्मी, पहिले हे खाते. मी कसं छान आहे.
गार्लिक ब्रेड देऊ परी?
हा, दोन दे.
हां केलेले भरपूर. बेला गार्लिक ब्रेड तुला एक घा ना बाबा, असं नाही नाही म्हणायचं, खायचं सगळं.
ठीक आहे.
टिश्यू पेपर आहे घेतलं.
मी सगळ्यात अगोदर चीजी नाचोस आहे ना ते ट्राय करणार आहे.
मी पण.
हो
मध्ये ठेवू.
हा, हे बघा मध्ये ठेवते मी, म्हणजे सगळ्यांना खाता येईल. चला हा
लगेच सगळ्यांनी
मी नाही खाणार, मी नाही खाणार.
तुला नको घे ना बाबू. हे बघा मस्त असं चीजी नाचोस विथ हॅलोपनो.
का बरं का?
हे बघा.
हम्म.
हम्म,
मस्त.
एक नंबर झाला. देऊ तुला? खरंच खूप भारी झालं. हम्म,
हम्म.
गार्लिक ब्रेड चीजी नाचोस तर मस्त झालं.
मला जेवण असतो. मी ट्राय करू.
हम्म, गार्लिक ब्रेड काय सही झाले.
याचं मस्त आहे, बाहेरून क्रिस्पी, म्हणजे साईडने जे आहे मस्त क्रिस्पी झालं आणि मधून मस्त सॉफ्ट झालं.
आणि हलकेसे सॉफ्ट. रेस्टॉरंटला सुद्धा तोड आहे, इतकं भारी झालंय. आणि सांगते मनोजची स्पेशालिटी मस्त परफेक्ट फ्लेवर आला पाहिजे. थोडंसं जास्त लसूण झालं ना मग चांगलं नाही लागत. परे बेला पोटॅटो वेजेस घे.
आता मी नॉर्मल नाचोस ट्राय करते.
छोटासा एकदम हार्ट शेपचा केक आणलेला आहे. आम्हाला रेड कलर नाही मिळाला आम्ही म्हणून जो होता अवेलेबल तो घेऊन आलेलो आहोत.
हम्म.
आहे रेड कलर त्याच्यामध्ये हार्ट, हा छोटासा हार्ट आहे त्यामध्ये.
ते बर्थडे केक सारखं दिसतंय.
हो हो
हे पण असं काढायचं का बाहेर?
आणि म्हणजे हे येलो का असेल?
हम्म.
कारण चायनामध्ये ना कसं येतं रेड आणि पिंक असतं व्हॅलेंटाईनचं, तसं चायना येलो असतं.
स्मेल चांगला येतं.
हो का?
हा.
ओके.
ओके, हे बघा छोटासा आहे हार्ट शेप तुमचे छोटे स्पून्स.
हे घे तुमचं पाहिजे.
तर अशा पद्धतीने आम्ही व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट केलेला आहे. फक्त आता केक कट करणार आहोत. प्रत्येक वेळेस ना बाहेर जायला जमणार असं नाहीये, म्हणून जसं घरात मस्त छान एक
बाहेर पण काही पॉसिबल पण नाही होतं, एवढी थंडी आहे, रेस्टॉरंट सगळे बुक आहेत, मुलांसोबत डिफिकल्ट होतं. ते ऑलरेडी स्कूलमधनं पण आलेले आहेत.
हो ना हो ना, आणि एवढी थंडी खूप छान निवांत एकदम हळूहळू, आणि बाहेर थंडी खूप जास्त
पण घरी छान झालं, मला असं वाटतं घरी बेटर झालं.
गरम होत होत बा.
आहे. तुला गरम होत, तुम्हाला गरम होत, आम्हाला थंडी वाजते बाबा.
हम्म.
सगळ्यात जास्त तर तुला जास्त थंडी वाजते आणि म्हणते गरम होत.
नाही, मी मला पप्पा मला जास्त गरमच होत.
हम्म.
ठीक आहे.
मग काय की तुझ्या अंगावरती आणि निवांती झोप.
निवांत.
काय की तुझ्या अंगावर काय बोलली तू?
दीदीच्या अंगावरती आईस टाकून मग निवांत
आईस टाकून.
हा, दीदीच्या अंगावर आईस टाक आणि निवांत झोप.
मी मी ॲटिक जवळ झोपते, खूप थंडी वाजते.
चला कट करायचं.
हा ठीक आहे, करा.
Happy birthday
परी तू
To you, happy
नाही ग, happy no
नाही
birthday to you, happy birthday dear Valentine's Day, happy birthday to you.
no no happy birthday, happy Valentine's day. चला या ना, चल परी, परी बाबा तुम्ही पण कट करा.
हा नाही ठीक आहे, ठीक आहे.
ये परी, थांबा,
ठीक आहे, तुम्ही करा.
happy birthday to Valentine.
हा मी कट करते बेटा, थांबा.
मी ना प्लेट्स पण घेतो, दोन तरी छोट्या प्लेट्स घेतो.
How's it?
Come
छान आहे परी, do you like it?
Come.
खा ना बाबू, आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम आहे, मग काय कर, आईस्क्रीम, चॉकलेट आईस्क्रीम आहे हो, चॉकलेट
बेटा ते काय होतं दोस्त ते काय ते
हार्ट हार्ट खाल्ला त्याने, हार्ट
आईस्क्रीम आहे. मला हे खायचं प्लीज.
घे.
फ्रुट्स
थांबा, मी देते मी देते मी देते, थांब एक मिनिट, कट करून.
आवडलं का तुला? लेमन आहे का ते?
मँगो आहे.
लेमन आहे का ऑरेंज आहे? ऑरेंज Slice असेल ते.
Lemon.
चांगलं आहे
नाही.
छान आहे केक, मस्त छान आहे.
ठीक आहे.
नाही पाहिजे, हे मी खाते.
हे परी.
हम्म. मला दोन पीस पाहिजे.
हे हे नाही कट केलं?
हो हो घे ना बाबू, कट नाही होतं ते, थोडंसं हार्ड आहे ना ते.
ओके ठीक आहे, ठीक आहे.
हे बघ,
हम्म, किती स्वीट आहे मेलन. ट्राय कर पप्पा.
मला पण ट्राय करू.
ट्राय करते. हम्म
मम्मासाठी पण बनव.
यामध्ये ऑरेंज, लेमन, परत चॉकलेट, तीन चार फ्लेवर, त्याच्यामध्ये क्रंचनेस पण आहे.
हम्म. कुठे?
ऑरेंज मामलेद आहे पप्पा, ऑरेंज मामलेद आहे.
हम्म?
छान आहे ना?
हम्म.
चला मस्त, आता आम्ही हा केक एन्जॉय करतो आणि हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला परिवेला लाईक
लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर.
करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.